नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आज आपण बघतोय इथं मऊ लुसलुशीत अशी मोत्यासारखी खिचडी. तर चला सुरुवात करूया. हे साबुदाणे मी रात्रभर भिजत ठेवलेले आहेत. बघू शकता अगदी परफेक्ट असे फुललेले आहेत. साबुदाणे रात्रभर मोस्टली भिजत ठेवायचे म्हणजे चांगले मुरतात. आता इथं बघा एक मोठ्या साईजचा बटाटा घेतला आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे जे साबुदाणे आहेत ते एका भांड्यामध्ये मोठ्या काढून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे आणि मिरची हे जे बारीक करून घेतलेलं आहे ते कूट याच्यामध्ये मिक्स करायचं. तुम्ही मिरच्या शेंगदाण्यामध्ये न वाटता बारीक तुकडे करून सुद्धा मग कढईमध्ये टाकू शकता. मी तसं करत नाही, मी मिक्सरमध्येच वाटून घेते मोस्टली, त्याच्यामुळे मी ह्याच्यासोबतच टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता तिखटाचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघू शकता मी इथं शेंगदाणे टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला कच्चा बटाटा जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता कच्चा बटाटा आहे त्याच्यामुळे पाच मिनटं तरी लागतातच हा शिजण्यासाठी. गॅसची फ्लेम कमी ठेवून शिजवायचा. आता बटाटा शिजलेला आहे, त्याच्यामध्ये बघा मी हे साबुदाणे आणि शेंगदाणे आणि मिरची जे वाटण सगळं मिक्स करून घेतलं होतं ते ॲड केलेलं आहे. आता हे मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि याच्यात थोडीशी साखर टाकायची आहे, म्हणजे साधारण एक चमचा, पोहे खातो तो एक चमचा, आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, साबुदाण्याची चव आहे ना अगदी अप्रतिम लागते. आणि जर का तुम्हाला साबुदाणे अजून कोरडे वाटत असतील तर या स्टेजला तुम्ही दोन चमचे दूध टाकू शकता. त्याच दूध टाकल्यामुळे साबुदाणा अगदी मोकळा मोकळा अगदी व्यवस्थित असा बनतो. त्याच्यामुळे तुम्ही हे सुद्धा ट्राय करू शकता. मी काय टाकलेलं नव्हतं, पण तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता. बघू शकता मस्त आपला साबुदाणा तयार झाला. तर तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.